लोकशाहीच्या तिसऱ्या आधारस्तंभानं केला चौथ्या आधारस्तंभाचा अवमान. न्यायालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात पत्रकारांना बसवले शेवटच्या रांगेत. मूर्तिजापूर इथं 6 ऑक्टोबर रोजी न्यायालयाच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. त्या अनुषंगानं सालासार रिसॉर्टमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. मात्र लोकशाहीचा तिसरा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या न्यायमंडळानं लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सर्वात शेवटच्या रांगेत बसवण्यात आल्याने अवमान झालेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकत सभागृहातून बहिर्गमन केले. मोठ्या थाटामाटात कार्यक्रमाचं आयोजन येथील वकील संघानं केलं होतं. नियोजित पाहुण्यांनाही कार्यक्रमाला हजेरी लावली. मात्र कार्यक्रमस्थळी सर्वसामान्य नागरिक पहिल्या रांगेत, दुसऱ्या रांगेत बसल्याचं निदर्शनास आलं. लोकशाहीच्या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि प्रसारमाध्यमं ही चार आधारस्तंभ असताना एका स्तंभानं दुसऱ्या आधारस्तंभाचा अवमान केल्यानं संतापजनक प्रतिक्रिया प्रसारमाध्यम प्रतिनिधींनी व्यक्त केल्या. न्यायालयाच्या नियोजित इमारती संदर्भात उपस्थितांनी संशय व्यक्त केला असून इमारतीला दिलेल्या कमानी या मोगलकालीन असल्याची चर्चा होती. आर्किटेक्ट कोण असावा हाही संशोधनाचा विषय आहे. गाजावाजा करून करण्यात आलेल्या कार्यक्रमात म्हणावी तशी नागरिकांची उपस्थिती नगण्य होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.